स्वामी समर्थ मित्रांनो, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी काही खास उपाय आपल्याला करायचे आहेत. या वर्षातील ही शेवटची पोरणिमा असणार आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमा सायंकाळी चौदा डिसेंबरला चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होत असून पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी ती समाप्त होत आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला होता, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. उद्या पंधरा डिसेंबर उत्तर पौर्णिमा असणार आहे. या दिवशी उंबरठ्यावर फक्त ही वस्तू ठेवा, माता लक्ष्मी खेचली जाते. मार्गशीर्ष मास हा विष्णू भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळं या महिन्यांमध्ये त्यांच्या सेवेने आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. मार्गशीर्ष पौर्णिमेला श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. लक्ष्मीनारायणाची मनोभावे पूजा केल्यास घराची सदैव भरभराट होऊ शकते असं सांगितलं जातं. नव्वद टक्के श श्रीमंत लोक आहेत. पौर्णिमेला काही उपाय आहेत तर ते करत असतात. अतिशय साधे सोपे परंतु प्रभावी असे उपाय आहेत आणि हे उपाय केल्यामुळेच त्यांच्याकडे श्रीमंती आलेली असते. आता लक्ष्मीचा आशीर्वाद त्यांच्यावरती असतो, परंतु या उपायांबद्दल ते कधीही कोणालाही सांगत नाहीत. तर असेच काही उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनेलला आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पौर्णिमा तिथी हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली गेली आहे. या दिवशी चंद्र आपल्या कलांनी पूर्ण असतो. पृथ्वीवर व चंद्राचा प्रकाश हा पौर्णिमेच्या दिवशी जास्त असतो. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाला दूध किंवा जल अर्पण करावे. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीचा वास असतो. या दिवशी तिच्या सात्विक लहरी वास करतात. त्यानंतर देवी लक्ष्मीचं ध्यान करून पिंपळाच्या झाडावरती दिवा लावला, देवी लक्ष्मीचं ध्यान करावं. यामुळं देवी लक्ष्मीच्या कृपेने आपल्या सौ आपलं सौभाग्य टिकून राहतं. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी स्नान करत असं करावं आणि श्रीकृष्णाच्या मूर्तीला पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करा. असं म्हटलं जातं की यामुळं बत्तीस पट पुण्य मिळतं. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दूध हे तूप, साखर, तांदळाचं दान करा. यामुळं देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळामध्ये संध्याकाळच्या वेळी घरात ईशान्य दिशेला दिवा लावा.
यामुळं धनलक्ष्मी आकर्षित होते. मैत्रिणींनो, या दिवशी चंद्रदर्शन करणाऱ्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्रमाची स्थिती व्यवस्थित नसते तर अशा व्यक्तींना खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. मानसिक समस्या, आर्थिक समस्या या भेडसावत असतात. कामामध्ये यश मिळत नाही, आजारपण वाढतं, स्मरणशक्ती कमजोर होते. तर अशा व्यक्तींनी मात्र आवर्जून हे उपाय जे आहेत तर ते करायलाच हवेत. कारण चंद्रमा जर मजबूत असेल तर अशी व्यक्ती जीवनामध्ये यशस्वी होत असते. त्याचप्रमाणे काही लोक जे आहेत तर ते पोर्णिमा व्रत करत असतात. पोर्णिमा व्रत जे आहे तर ते तुम्ही एक वर्षभरसुद्धा करू शकता किंवा बत्तीस पौर्णिमासुद्धा करू शकता. प्रत्येक पौर्णिमेला माता लक्ष्मीची सेवा केल्यानं विशेष पुण्याची प्राप्ती होते. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि त्याचं असंख्य फायदे आपल्याला मिळत असतात. त्यामुळं आपल्याला पौर्णिमेचं व्रत जर शक्य असेल तर ते सुद्धा करायचं आहे. आता आपण काही छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते या दिवशी करू शकतो. तर असे कोणते उपाय आहेत जे आपल्याला या दिवशी करायचे आहेत? पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही लवकर उठायचे आहे आणि तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे तो स्वच्छ करायचा आहे. दारामध्ये छोटीशी का होईना आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि मुख्य दरवाजावरती आपल्याला ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, कारण स्वस्तिक हे मांगल्यतेचं प्रतीक मानलं जातं. स त्यामुळे या सर्वत्र काय होतं, हे स्वस्तिक काढण्यामुळं, रांगोळी काढण्यामुळं सर्वत्र सकारात्मक ऊर्जा संचार करते आणि माता लक्ष्मी अशा ठिकाणी नेहमी सदैव वास करते. त्यानंतर आपल्याला आपल्या पैशांच्या ठिकाणी म्हणजे तिजोरीमध्ये स्वस्तिक काढून त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला खास करून माता लक्ष्मीची, कुलदेवतेची सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला हा दिवस समर्पित असतो. कुलाची देवी आपल्या कुळाचं रक्षण करत असते. तसंच त्यामुळं या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीला आता लक्ष्मीला विधिवत अभिषेक घालायचा आहे आणि आवर्जून तुमच्या घरामध्ये जी देवी आहे तुमची कुलदेवी, ते त्या कुलदेवीला एक वस्तू जी आहे ती अर्पण करायची आहे. ती वस्तू म्हणजे विड्याचं पान. विड्याची पानं ही चांगली असावीत आणि ही दोन देठांची पानं आपण कुलदेवतेच्या मूर्तीसमोर ठेवायची आहेत आणि या विड्याच्या पानांवरती आपल्याला एक सुपारी, दोन लवंग, दोन वेलची ठेवून असा एक विडा आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचा आहे. दुसऱ्या दिवशी विड्याच्या पानावरील लवंग, वेलची आपण खाण्यासाठी वापरली तरीसुद्धा चालेल. आणि एक जी सुपारी आहे ना, तर ती लाल कपड्यामध्ये बांधायची आणि तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आणि विड्याचं पान तुम्ही खाल्लं तरीही चालेल किंवा तुम्ही विसर्जित केलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे कुलदेवीला या दिवशी विडा जर अर्पण केला तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आहे ती तर ती वाढत जाते. तर अशा घरांमध्ये आर्थिक अडचणी कधीही येत नाहीत आणि माता लक्ष्मीचा सदैव वास राहतो. आणि त्याचप्रमाणे आपण जर प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण केलं तर घरामध्ये भरपूर वर प्राप्त होतात. त्यामुळं प्रत्येक पौर्णिमेला घरी आपण सत्यनारायण नक्की करावा. श्रीहरी विष्णूंसोबतच आता लक्ष्मीची जर आपण या दिवशी पूजा केली, त्याचप्रमाणे श्रीसुक्ताचं पठण केलं, विष्णू सहस्रनामाचं पठण केलं, लक्ष्मी मंत्राचा जर आपण जप केला तर आपल्या घरामध्ये धनाची आवक वाढते आणि त्यामुळं आपलं घर धनधान्यानं भरतं. माता लक्ष्मीला या दिवशी आपल्याला खास करून खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळं सुद्धा देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्याला आशीर्वाद देते आणि यामुळं काय होतं तर आपली आर्थिक स्थिती सुधारते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही नेहमी येत राहते आणि लक्ष्मी माता वास करते. मैत्रिणींनो, तुळशी मातेची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. तशी ती तर आपण रोजच तुळशी मातेची पूजा करतो, परंतु पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला थोडंसं कच्चं दूध आणि चिमूटभर हळद अर्पण करायची आहे, त्या ज्यामुळं तुळशी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये धनवैभवामध्ये वाढ होते. तसेच संध्याकाळच्या वेळेला तुळशी मातेजवळ आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये दोन अखंड लवंगा टाकायच्या आहेत आणि या दिव्याचं तोंड उत्तर दिशेकडे करायचं आहे. यामुळं माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. तसंच या दिवशी त्यासोबतच आपल्याला तुळशी मातेजवळ बसून आपल्याला काय करायचं आहे बघा, सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. सोळा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणणं शक्य असेल तर करा, शक्य नसेल तर तीन वेळासुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्यामुळं सुद्धा देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपली आर्थिक स्थिती सुधारते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते. रोज तुळशी मातेला न चुकता तुपाचा दिवा लावला ना तर अशा घरामध्ये लक्ष्मी माता आकर्षित होत असते. लक्ष्मी आणि तुळशी माता बाहेरच या मैत्रिणी गप्पा मारतात आणि मग लक्ष्मी घरामध्ये आपल्या प्रवेश करते. म्हणूनच दररोज तुळशीला न चुकता तुपाचा दिवा करावा, यामुळं माता लक्ष्मी घराकडे खेचली जाते. तसंच या दिवशी मुख्य दरवाजावरती दोन तुपाचे दिवे लावायचे आहेत. यामुळं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर मैत्रिणींनो, असे होते छोटे छोटे उपाय. हे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंतीसुद्धा असते बघा, त्यामुळं या दिवशी काहीही जमलं नाही तरीसुद्धा अन्नपूर्णा मातेची तुम्हाला विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला आपल्याला अक्षदा अर्पण करायचे आहेत, म्हणजेच अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत आपल्याला धान्य अर्पण करायचं आहे किंवा आपण साबूत धने अर्पण करू शकतो. यामुळं मा अन्नपूर्णेचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. मात्र अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. तसंच या दिवशी आपल्याला गोमा गोमातेलाही काही वस्तू खायला द्यायच्या आहे. तुम्ही मूठभर हिरवा चारा देखील खायला देऊ शकता किंवा घरामध्ये जर आपण नैवेद्य बनवला असेल तर तो नैवेद्य गोमातेला म्हणजेच गाईला देऊ शकतो किंवा मग एक चपाती आणि त्यावरती गुळाचा खडा असा नैवेद्य जरी आपण गाईला खायला दिला तरी आपल्याला तेहतीस कोटी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गोमातेची केलेली सेवा मैत्रिणींनो कधीही वाया जात नाही. गोमातेची सेवा जी व्यक्ती करते तर त्या व्यक्तीचे भाग्य चमकणं, त्याचे सर्व दुर्भाग्य संपतं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एकाक्षी नारळ मिळाला तर तो आपल्याला माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्यामुळं आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक समस्या राहत नाहीत. तसेच पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर अकरा आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. या प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला ओल्या हळदीनं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. यामुळं आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होत असतं आणि नकारात्मकता नष्ट होत असते. तर असे छोटे छोटे उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी नक्की करावे, याची आपल्याला नक्कीच याचा लाभ होतो, लाभ मिळत असतात याचे. जर तुम्हाला आजचा ही व्हिडिओ किंवा हा माहि ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्री माता लक्ष्मी माता. धन्यवाद.